सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाकडून शिंदे मळा येथील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील पब्लिक स्कूलमध्ये अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा शनिवारी संपन्न झाली. मनपाचे मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, फायरमन विशाल रसाळ, सूरज मुजावर यांनी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि अन्य कर्मचारी, पालक यांना अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण दिले. यामध्ये पूर परिस्थितीत तसेच आग लागण्यापूर्वी आणि आग लागल्यानंतर आपत्ती काळात कशाप्रकारे इतरांना मदत करता येईल, सुरक्षेची घरगुती साधने काय आहेत, घरच्या घरी सुरक्षा साधने कशी तयार करावी तसेच फायर एक्स्टिंग्विशर वापर याबाबतची सविस्तर माहिती देत सर्वांना गॅस सिलेंडरला लागलेली आग कशी विझवली जाऊ शकते याची प्रात्यक्षिकेसुद्धा दाखवली. यावेळी स्कूलच्या मुख्याध्यापिका शुभांगी जगताप यांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे संयोजन विज्ञान विभाग प्रमुख हुसेन मगदूम यांनी केले. यावेळी शिक्षिका ऋतुजा कदम, पूजा करांडे, सचिन सूर्यवंशी यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते.